हॅलो, नमस्कार माझ्या गोड ताईंनो, आणि कसे आहात सगळे? तर I hope स्वामींच्या कृपेने सगळे छान असताल. तर आज आहे मॉर्निंग, संडे मॉर्निंगचा व्लॉग आहे हा. आणि आज ना मी हे करते, आज इडलीचं पीठ जे भिजवलेलं होतं रात्री, तर चिवला आमच्या डोसे खाऊ झाले होते, इडली खाऊ झाली होती आणि केंद्रे यांना ना डोसे खाऊ झाले होते, तर तिला इडली खायची होती म्हणून मग पीठ भिजवलं. आणि सॅटरडे संडे मी नेहमीच काही ना काहीतरी वेगळं करत असते खाण्यासाठी. तर एवढं असं पीठ फुगले बघा, मी त्याचं मेजरमेंट कसं घेतलं आहे असं सांगते तुम्हाला की तीन तीन ग्लास मी तांदूळ घेतलेत. मी रेशनिंगचे तांदूळ वापरले याच्यामध्ये आणि रेशनिंगचे तांदळाने खूपच छान होतात, अशी छान मस्त जाळे वगैरे पडते. आणि एक वाटी मी उडदाची डाळ घेतली त्याच्यामध्ये. तर ते दोन्ही रात्रभर भिजत ठेवले होते, रात्रभर नाही सॉरी, मी चार तास भिजत ठेवले होते. आणि नंतर मग रात्री अकरा वाजता मी ते बारीक करून घेतले, एकदम फाईन बारीक करून घेतले वेगवेगळे. आधी तांदूळ बारीक करून घेतले आणि नंतर मग उडदाची डाळ बारीक करून घेतली. तांदळामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक करावं लागतं, कारण एकदम दाट तांदूळ नाही बारीक होत. आणि उडदाची डाळ जी आहे ना ती पण बारीक करताना थोडंसं पाणी घालावं लागतं, कारण इडल्या काढायच्या होत्या त्याच्यामुळं मला थोडंसं घट्टच ठेवायचं होतं. आणि सकाळी मग इडली करताना मी थोडीशी पोहे भिजत घातले आणि मिक्सरमधून फे फिरून घेतले. आणि आता इडलीसाठी वेगळं पातेल्यामध्ये पीठ काढून घेते आणि त्याच्यामध्ये ते जे हे बघा, हे जे पोह्याचं बॅटर आहे ना बारीक थोडंसं केलेलं मिक्सरमधून, तर मग मी त्याच्यामध्ये ते टाकून देते, जेणेकरून इडल्या छान फ्लफी होतात आणि फुगतात पण. आणि संडेला हे नेहमीच असं काही ना काहीतरी चालू असतं आपल्या आयांचं, सगळ्यांचंच असेल. मला कमेंट करून सांगा की कुणाची कुणाची धावपळ होते, कुणा कुणाला सुट्टी असते संडेला. पण शक्यतो संडेलासुद्धा आपल्याला सुट्टी नसते. बाई माणूस आणि एक आई आणि एक पत्नी म्हणजे सगळ्याच जबाबदाऱ्या पार पाडायला पाडाव्या लागतात आपल्याला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नाकारून चालणार पण नाही आणि आपण आनंदानेच ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, कारण आपण समोरच्याचं पोट भरलं की आपलं पोट भरल्यासारखं होतं, आपल्या लेकरांचं पोट भरलं की आपलंही पोट भरल्यासारखं होतं आणि आपल्यालाही खूप आनंद मिळतो त्या गोष्टीमध्ये. कुणी जर आपलं कौतुक केलं खाण्याच्या बाबतीत, जर छान झालं, खूप मस्त झालं म्हणलं तरी आपल्याला खूप आनंद होतो त्या गोष्टीमध्ये, आपण आणखी जोमाने काम करायला लागतो. त्याच्यामुळं मी सगळ्यांनाच म्हणेन की कोणीच असं आळस करू नका की बाबा आज कंटाळा आला, चला आज बाहेर जाऊया, कुठेतरी बाहेर खायला जाऊया. हा एखाद्या वेळेस ठीक आहे, पण तुम्ही सर्वात जास्तीत जास्त घरात काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून घरचे पण खुश होतील, आपली मुलंही खुश होतील आणि आपली नवरोबाही खुश होईल.
तर चला का मी इडली वगैरे घेतली आहे टाकायला आणि मी तिला इडलीचे दोन हे केले, नाही तीन साचे भरून ठेवले, कारण तिच्यासाठी सेपरेट केली. तिला एक भूक लागली त्याच्यामुळे ती शेजारीच येऊन बसली बॅटरमध्ये हलवत. आणि नंतर एका साईडला मी बटाटा घेतला, हे करून उकडून घेतला आणि तो सोलून घेते, कारण डोशासाठी मी बटाटा टाकला. सांबर काय स्किप केलेलं आहे ह्यावेळेस, सांबर काय मी घेतलं नाही, म्हणजे सांबर नको म्हणले घरातले, त्याच्यामुळे मी नाही सांबर टाकलं. आणि मी बटाट्यामध्ये अगोदरच मी हळद आणि धना पावडर टाकून घेते आणि नंतर मीठ वगैरे टाकून घेते. आणि मग जिरे मोहरीची फोडणी दिली त्याच्यामध्ये अगोदर तेल टाकून आणि नंतर कढीपत्ता टाकला थोडासा. आणि आलं लसणाची पेस्ट माझ्याकडं ऑलरेडीच मी करून ठेवलेली होती, मागे ग्रेव्हीसाठी मी केलेली होती बघा, पनीर टिक्का केला होता त्यावेळेसच जास्तीची करून ठेवली होती आणि भरपूर प्रमाणात जाते. मला असं वाटते तुम्ही ही सगळ्यांनी जर आलं लसणाची पेस्ट जर करून ठेवली, दोन लसणाच्या कांड्या आणि अर्ध जरी आलं घेऊन त्याची पेस्ट वगैरे केली ना, तर मग ती आलं लसणाची पेस्ट एक चार पाच दिवस तर आरामात आपल्याला पुरते. सारखं आपल्याला लसूण सोलायची पण गरज नाही लागत आणि सारखं प्रत्येक वेळेस लसूण आणायचीसुद्धा गरज नाही लागत, कारण आता खूपच लसूण महाग झालेला आहे, खूप महागाई झालेली आहे. त्याच्यामुळे भाज्यांचंसुद्धा खूपच टेन्शन येत चाललेलं आहे माझ्या मैत्रिणींनासुद्धा की काय करावं काय करावं म्हणून. म्हणून तुम्हाला सांगते की दर सॅटर्डे संडेला असा काहीतरी वेगळा बेत ठेवायचा घरामध्ये, जेणेकरून आपल्यालाही खायला मिळेल आणि आपल्या घरच्यांचंही पोट भरेल आणि मुलांनाही काहीतरी वेगळं खायला मिळेल. एक संडे वीकली हॉलिडे असतो त्यांनासुद्धा. आणि इतर वेळेस जेव्हा वीकेंड वेनसडेला त्यांचा स्नॅक डे असतो, तुमच्या इथे माहिती नाही कसा असतो स्नॅक डे मुलांचा, आमच्या इथे वीकेंड वेनसडेला स्नॅक डे असतो, तर त्याच्या वेळेस पण मी काहीतरी वेगळं देते. आणि एखाद्या वेळेस खूपच आपल्याला घाई झाली, उशीर झाला आपल्याला जरा उठायला, तर त्यावेळेस मी पटकन असा छोटासा मस्त पराठा करून देते त्यांना, चीज पराठा. त्याच्यातही मुलांचं जे प्रोटीन आहे ते पण वाढतं चीजमुळं आणि एक छान हेल्दी पण राहतं. कारण आता बाहेरचं खाणं म्हणजे खूपच अवघड झालेलं आहे आपल्यासाठी. आपण ऐकतो, पेपरमध्येही वाचतो की खूप काय काय आईस्क्रीममध्ये एक मानवी बोट निघतं, काय आणखी काय वेगळं, हॉटेलमध्ये काय सांबरमध्ये मेलेला उंदीर, ओ my God, म्हणजे खूपच विचित्र चाललं आहे बाहेर आता. त्याच्यामुळे आता बाहेरचं हॉटेलिंगसुद्धा नको वाटतं, त्यापेक्षा आपण घरातच करून खाल्लेलं खूपच चांगलं आपल्यासाठी आणि आपल्या फॅमिलीच्या हेल्थसाठी पण. हे बघा मी इडली झाली पण एक पंधरा मिनटामध्ये इडली झाली, ॲक्च्युली दहा म दहा मिनटामध्येच इडली होती आणि हे अशी झाली बघा. ती म्हटली माझी इडली का तोडली, म्हणून मी काय केलं थोडंसं झूम करून आता तुम्हाला परत एक इडली दाखवली आणि तिला म्हटलं अगं असू दे गं, आपल्या मावशांना सगळ्यांना दाखवायला लागतं. मग <laughs> मग तिने ती म्हटली ठीक आहे ठीक आहे. आणि नंतर मग तिला दिलं तिचं. आणि नंतर मग मी आता डोसा करायला घेतला आहे बाकीच्यांना.
आणि आता मी डोश्याच्या पिठामध्ये काय केलं आहे, थोडंसं पाणी ओतलं आहे, म्हणजे असं कन्सिस्टन्सी बघा अशी राहील, असं जरा पातळ राहील अशी ठेवली आहे. आणि नंतर माझं जे पॅन आहे ना, हे डीमार्टमधून मी घेतलेलं पॅन आहे, पण ॲक्च्युली खूप बॅड लक की माझं की ते पॅन खूपच घाण खराब लागलं मला, त्याच्यामधला सगळा कवर सगळा निघून गेला आहे, तरीसुद्धा मला ते खूप छान साथ देतं आणि डोसा अजिबात चिटकत नाही, खूपच छान डोसा होतो त्याच्यामध्ये. आणि डोसा करताना बघा मी अगोदर काय करते, कांद्याला थोडंसं तेल लावून घेते, तो कांदा आधी त्याच्यावर त्या पॅनवर पसरवते ते तेल आणि जरा ते नंतर पुसून घेते आणि मग पुन्हा मग पाण्याचा शिपका देऊन चांगला ताव आला ना त्या पॅनला की मग तो डोसा मी फिरवते. पण अजिबात मी एक टिप सांगते तुम्हाला याच्यामध्ये की अजिबात गॅस बारीक ठेवायचा नाही. जर तुम्हाला गॅप घ्यायचा असेल, डोसे जर एक ऑलरेडी दोन तीन करून झालेले असतील तुमचे, तरच मग तुम्ही गॅस बारीक करू शकता, किंवा मग जर एका एकावर एक तुम्ही डोसे जर त्यांच्या ताटामध्ये देत असाल समोरच्यांच्या, तर मग गॅस अजिबातच बारीक करायचा नाही, नाहीतर मग तो डोसा आहे ना अजिबात असा चिटकून राहतो पण आणि कडक व्यवस्थित होत नाही. आणि ही ताटली गेली आहे त्यांना. आणि आता परत अजून एक मी ह्या बघा टाकते याच्यामध्ये, ह्या बघा मी असा कांदा फिरवला आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला दिसेलच. आणि हे बघा याच्यामध्ये ना अजून एक टिप म्हणजे तुम्ही यामध्ये बटर पण लावू शकता याच्यावरून, किंवा मग तूपसुद्धा, घरचं तूप तर एकदम छान आहे, एकदम मस्त टेस्ट लागते त्याच्यावर. आणि जाळी बघा किती छान पडलेली आहे. आणि अजून एक म्हणजे तुम्हाला सांगायचं, याच्यामध्ये अजिबात सोडा यूज करायचा नाही आहे, सोड्याने अजिबात डोसा कडक होत नाही, तर अजिबात सोडा यूज करायचा नाही. मी जे बॅटर भिजत ठेवलं होतं, म्हणजे जेव्हा तांदूळ भिजत ठेवले होते ना तेव्हाच मी फक्त थोडेसे मेथीदाणे टाकले होते बस, याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा काहीच मी टाकलेलं नाही आहे. तरीसुद्धा माझ्या डोश्याला बघा किती छान जाळी आलेली आहे. आणि डोसा खूपच छान होतो, माझ्या हातून होतोच, म्हणजे मी कौतुक करते माझं, कारण होतोच आणि सगळे आवडीने खातात. तर तुम्ही बघू शकता हे असं थोडंसं कडकसर करायचा वरून आणि बाहेरून, म्हणजे मागून आणि पुढूनसुद्धा थोडं तूप लावून घ्यायचं. आणि मुलांना जरा तुपाचं प्रमाण जास्त ठेवायचं, जेणेकरून त्यांच्या पोटातही तूप जातं, कारण इतर वेळेस आपण मुलांना तूप देत नाही आणि खायला पण ते कंटाळा करतात. तर अशा प्रकारे त्यांच्या पोटामध्ये तूप जावं म्हणून आपण असे काहीतरी पदार्थ करून त्यांच्या पोटात तूप घालू शकतो, त्यांच्या हेल्थचा पण चांगलं असतं. हे बघा आता पुन्हा एकदा तिसरा डोसा टाकला आहे आणि तुम्ही बघू शकता आता हा पूर्ण झाल्यावर तुम्हाला आवाज कळेनच. हे बघा, तर संडेचं बिझी रुटीन हे असं असतं बघा तुम्ही आता, म्हणजे प्रत्येकाला असं काही म्हणजे डोसा वगैरे किंवा इडली वगैरे असं केलं तर मोस्टली डोसा केलं तर गरम गरमच डोसा करून द्यावा लागतो प्रत्येकाला, एक एक झालं का एकेकाला. त्याच्यामुळे अशी कसरत तर होतेच आणि हे करावीच लागते. पण त्याच्या मागचा जो रिझल्ट असतो ना की खूपच छान झालं आहे, मस्त झालं आहे, तर तो जो रिझल्ट आहे ना ते पूर्ण आपला थकवाच दूर करून टाकतं. आणि आम्हाला जायचं होतं आज डीमार्टला पण, त्याच्यामुळे आज आम्ही काहीच नाही केलं, फक्त याच्यावरच भागवलं कारण खूप लेट झालं होतं. आणि नंतर चहा पिला आम्ही, म्हणजे चहाचं नंतर मस्त ताव मारला आणि नंतर मग आम्ही गेलो होतो डीमार्टला. तर थोडंफार शॉपिंग केलं. हिचं चाललं होतं की चिवचं चाललं होतं क्लिपा वगैरे घ्यायच्या, पण तिला म्हटलं तुझ्या पप्पांनाच विचार, कारण खरी बँक तर तीच आहे, <laughs> आपल्याकडं तर काहीच नाही आहे. त्याच्यामुळे मग तिच्या पप्पांनी घेतल्या त्या क्लिपा, पण तिने लगेच यूजला काढल्या, त्याच्यामुळे मला दाखवता नाही आल्या. आणि माझं लक्ष होतं मात्र या सगळ्या डब्यांकडं, कारण घरात माझ्या बरेचसे असे क्ल डिक्लटर मला करायचं आहे, पण ते आता कधी होणार आहे ते न माहिती नाही नक्की. तर मला हे डबे वगैरे पण असे चेंज वगैरे करायचे आहेत बरेचसे, खूप काही चेंज करायचं आहे, पण सगळं मी हळूहळू करणार आहे, आत्ता लगेच घाईत नाहीच करणार आहे आणि सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर प थोडेफार खाऊ पण घेतला आम्ही. आणि डीमार्टला काही हे केंद्रे काही येत नाहीत जास्त, त्याच्यामुळे केव्हा तरीच डीमार्टला आम्ही जातो, त्यांना जास्त चालायला आवडत नाही. तर हे बघा अशा काही वस्तू वगैरे घेतलेल्या आहेत त्या तुमच्याशी शेअर करते.
आणि सॉरी बरं का, आमची चिऊ मध्ये मध्ये खूप बोलते आणि तिला तिला म्हणायचं की मी तू जे मला खायला आणले ते पण दाखव, तिने जे फोडलेला पुडा आहे ते पण दाखव, पण ते कसं दाखवता येणार आहे, तिचं चाललं आहे असं. तर तर मी याच्यामध्ये ते क्लिप पण आणले होते बघा, जे भिंतीला स्टिक करायचे आहेत ना ते स्टिक पण आणले होते, पण ते पण तिने तोडून ठेवले. हे बघा माझ्या हातातच आहेत ते, पन्नास रुपयाला भेटले होते, मला लावायचे आहेत ते बऱ्याच ठिकाणी. आणि हे पण आणले, तुम्ही बघू शकता.
ब्रेडवर वगैरे लावता येतो. आईस्क्रीम प्रीमिक्स घेतले, आता पावसाळ्याचे दिवस पण एखाद्या वेळेस खाऊ वाटतं म्हणून घेतले. फालुदे घेतले दोन प्रकारचे, एक आहे केसर फालुदा आणि एक आहे रोज फालुदा.
मला फालुदा पिंकवाला आवडतो.
हां, दोन्ही पण तिला आवडतात, केसर आणि रोज.
नाही, मला पिंकवाला आवडतो फक्त.
आणि वायपर घेतलाय, घरातला वायपर खूप खराब झाला, काळा झालाय खूप अक्षरशः घाण, त्यामुळे हा घेतलाय. आणि एक पावभाजी मसाला घेतलाय. पॅनकेक प्रीमिक्स घेतले, पहिल्यांदाच करणार आहे पॅनकेक प्रीमिक्स, पॅनकेक बनवणार आहे.
चिऊ दुसरा पेपर.
आणि या पाणीपुरीच्या पुऱ्या पण घेतल्या.
चिऊ दुसरा पेपर.
पाणीपुरी करूयात आपण एकदा. दोन घेतल्यात, एकावर एक फ्री मिळाली, वीस रुपयाला पॅकेट आहे. आणि ढोकळा प्रीमिक्स करून बघणार आहे, अजून कधीच केलं नाही आई तर.
तर कशी वाटली माझी छोटीशी शॉपिंग मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि भेटूयात आपण अशाच एका नवीन छानशा व्लॉग छानसा व्लॉग घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.